कुरुंदवाडमध्ये सत्तेत येऊ पाहणाऱ्यांनी राज्यात सत्ता असून एक मुख्यमंत्री भांडणं लावण्यात पटाईत आहे, तर दुसरे उपमुख्यमंत्री घरे फोडायला लागले, तर तिसरे उपमुख्यमंत्री आपल्या मुलांसाठी जमिनी हडपण्याचं काम करत आहेत. अशी महाराष्ट्राची अवस्था झाली आहे, अशी टोला आमदार सतेज पाटील यांनी कुरुंदवाड इथं केलाय. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह मित्र पक्षांची संयुक्त आघाडी निवडणूक रिंगणात उतरली आहे. या निमित्तानं बुधवारी कोपरा सभा घेण्यात आली असून काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील, राजू लाटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. ढेपणपूर मशिदीजवळ मतदारांशी संवाद साधताना आमदार पाटील यांनी राज्यातील या सरकारनं महागाई, बेरोजगार, शिक्षण याकडे दुर्लक्ष केलंय. राज्यातील जनतेला वाऱ्यावर सोडलंय. तेच कुरुंदवाड शहरात आज सत्तेत येऊ पाहतायत, त्यामुळे शहराची काय अवस्था करतील याची भविष्यात विचार करणं गरजेचं आहे.
गोष्टी ह्यानं ह्याला फसवलं, त्यानं त्याला फसवलं, अमक्याचं अमकं झालं, तमक्याचं तमकं झालं, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ऐकायला आणि वाचायला मिळतात. मग एक एकदा कधी कधी वाटतं की हे कलियुग आहे का, की ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी घडतायत आणि मग या चुकीच्या गोष्टी घडवणारी माणसं दुर्दैवानं आज निवडणुकीच्या प्रक्रियेतून मतदान मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून समाजामध्ये दुही करणारी माणसं उद्याच्या भविष्यकाळात या कुरुंदवाडवर राज्य करण्याची स्वप्न बघतायत, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये राज्य करण्याचं काम गेले वर्षभर करतायत. कशा पद्धतीनं कारभार या महाराष्ट्रामध्ये चालला हे आपण उघड्या डोळ्यानं त्या ठिकाणी बघतो. एक मुख्यमंत्री आहेत जे भांडणं लावण्यामध्ये पटाईत आहेत, दररोज उठून ते भांडणं लावण्यामध्ये काम करतायत. एक उपमुख्यमंत्री आहेत ते पक्ष फोडण्यामध्ये त्यांचा वेळ जातोय. दुसरे उपमुख्यमंत्री आहेत ते पोराला जमीन पुण्यात मिळते का कुठं मिळते यात व्यस्त त्या ठिकाणी आहेत. मग 13 कोटी जनतेनं बघायचं कुणाकडं? जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून या राज्याचं नेतृत्व करतात ती माणसं आज या 13 कोटी जनतेला वाऱ्यावर सोडलेलं आहे. स्वतःची घरं भरण्याचं काम या मंडळींचं या ठिकाणीच आहे. आपण टीव्ही लावला की दररोज बघतोय, 100 एकरची जमीन हडपली, 50 एकर हडपली, 200 एकर जमीन हडपली, 1800-1800 कोटीच्या जमिनी 300-300 कोटीला हे सरकार जर गरिबांच्या जमिनी, सरकारी जमिनी ह्या जर सत्तेतल्या लोकांना देणार असेल तर उद्या आमच्या कुरुंदवाडच्या जमिनी सुद्धा राहणार नाहीत, हे आपण लक्षात त्या ठिकाणी ठेवा. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जे सत्तेत बसणारी मंडळी आज कुठली जमीन दिसली की त्याचा सातबारा या ठिकाणी स्वतःच्या नावावर कसा होईल हा प्रयत्न करणारी वृत्ती असणारी मंडळी.
मी बंटी साहेबांचं स्वागत करतो. काय मला काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी दिल्याबद्दल आणि मी सर्वांचे आभार मानतो माझ्या मतदारसंघातल्या.
सर्व सहकाऱ्यांचं, त्यांनी ज्यांनी मला हे पाठबळ दिलंय ह्या उमेदवारीचं, हा, आणि ते काम मी प्रामाणिकपणे पूर्ण करेन हे तुम्हाला ग्वाही देत आश्वासन देतो आणि तुमचं पाठबळ माझ्या पाठीशी सदैव राहावं हीच माझी इच्छा आहे.
यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार योगिनी विजय पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार आयेशा बालेचांद बागवान, प्रदीप प्रताप चव्हाण यांना साथ द्या असंही सतेज उर्फ बंटी पाटील यांनी आवाहन केलं आहे. यावेळी किरण मानगावे यांनी पाठिंबा दिलाय. त्यांचा सत्कार आमदार पाटील यांच्या हस्ते केले. यावेळी राजू लाटकर, विके पाटील, विजय पाटील, अजय पाटील, राजू आवळेसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.